नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज उद्या होणाऱ्या लोकसभेच्या एकोणपन्नास जागेंच्या बाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि याबद्दल आपला व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. उद्या पाचव्या चरणातील लोकसभेची निवडणूक होत आहे आणि यामध्ये एकोणपन्नास जागा ह्यांची निवड करण्यात येणार आहे आणि एकोणपन्नास जागापैकी बत्तीस जागा या भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि या बत्तीस जागा जर भारतीय जनता पार्टी राखू शकली नाही तर दिल्लीमध्ये सत्तांतर होणार हे निश्चित आहे. उद्याचं निवडणूक कशा प्रकारे पार पडते हे आपल्याला दिसून येणार आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचे तेरा, बिहारमध्ये पाच, उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ तेरा ते चौदा असे एकूण एकोणपन्नास मतदारसंघ आहेत आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीची सरळ लढत इंडिया आघाडीशी आहे. जर भारतीय जनता पार्टी या एकोणपन्नासपैकी बत्तीस जागा त्यांच्याकडे ज्या आहेत त्या राखू शकल्या नाही तर त्यांना अडचण निर्माण होणार आहे. आतापर्यंतचा जो मतदानाचा कल पाहता, मतदान ज्या पद्धतीने कमी होत आहे तो पाहता ह्या निवडणुका भारतीय जनता पार्टीला जड जाणार असं एकंदर चित्र आहे. बघूया एकूण उद्याच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे वोटिंग होतं आणि लोक कशा प्रकारे त्याला प्रतिसाद देतात. दिग्गज नेते या ठिकाणी आहेत. रायबरी अमेठी मतदारसंघ आहे, रायबरी रायबरेली आहे, त्या ठिकाणी आपले राहुल गांधी उभे आहेत. बिहारमध्ये काही मतदारसंघ आहेत आणि यामध्ये कशा प्रकारे उद्या मतदान होतं आणि लोक कुणाला मतदान करतात हे याच्यातनं दिसून येत आहे. एकंदर कल पाहता इंडिया आघाडीकडे बरेच लोकांचं झुकाव झाल्याचं एकूण चित्र दिसत आहे. भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाचा नारा, हिंदुत्वाचा कार्ड यावेळेला चाललेला दिसत नाही. भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाचा इश्यू करायचा प्रयत्न केला, राम जन्मभूमीचा प्रयत्न केला, पण उत्तर भारतीय म्हणजे जिथे हिंदू पट्टा आहे त्यामध्ये याची कुठेतरी परिणाम झालेला नाही आणि कुठलाही इश्यू नसलेली ही निवडणूक. बघूया उद्या काय होतंय, आपल्याला यातून दिसून आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.